नमस्कार मित्रांनो, शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. नमस्कार मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी आपल्या सर्वांचे राजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. नूतन कन्या प्रशालेमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. मित्रांनो, सांगण्यास आनंद होतो की आमच्या प्रशालेची माजी विद्यार्थिनी अनुजा पांचाळ ही परभणी येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये वैद्यकीय शिक्षण घेत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करत असताना अनुजा पांचाळ हिने दिलेली शिवगर्जना ऐकून आम्हा सर्वांनाच तिचा खूप अभिमान वाटला. ऐकूयात तिने दिलेली शिवगर्जना.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा. नमः पार्वती पतये, हर हर. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. सर्वांना बसून घेण्याची विनंती करते.